नमस्कार मंडळी, येत्या शनिवारी म्हणजे पाच जुलै रोजी विजयी मेळावा होणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांनी हा विजयी मेळावा आयोजित केलेला आहे आणि या विजयी मेळाव्याला मोठ्या संख्येने मराठी प्रेमी जनतेने सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. पण या सोहळ्याचं आमंत्रण काँग्रेसला दिलेलं नाहीये आणि त्यामुळे काँग्रेस रुसली आहे आणि काँग्रेसने सरळ सांगून टाकलं, आम्हाला काही आमंत्रण नाहीये, त्यामुळे आम्ही या विजयी मेळाव्याला येणार नाही. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी ही गोष्ट स्पष्ट केली. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद पवार हे देखील या विजयी मेळाव्यात सहभागी होणार नाही. तसं बघायला गेलं तर हा इव्हेंट राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या बंधूंचा इव्हेंट आहे आणि त्यातही मराठी माणसाचा इव्हेंट असं याला अप्रत्यक्षरित्या म्हटलं जात आहे. आता अशा इव्हेंटमध्ये शरद पवार किंवा काँग्रेसने सहभागी होणं हे त्या दोघांसाठी राजकीय दृष्ट्या फायद्याचं नाहीये. शरद पवार किंवा काँग्रेस यांना स्वतःला मराठीचा बट्टा लावून घ्यायचा नाहीये, कारण त्यांना हे कळतं की आपला मतदार हा केवळ मत मराठी नाहीये, त्याहीपेक्षा देशात जर राजकारण करायचं असेल तर मराठीच्या मुद्द्यावर संकुचित होणं या दोघांनाही मान्य नाही. त्यामुळे काँग्रेसने कारण पुढे केलं की आम्हाला आमंत्रण नाहीये. वास्तविक याचं आमंत्रण व्यक्तिशः कोणालाही दिलेलं नाहीये, हेही तितकंच खरंय. राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय की ज्यांना ज्यांना मराठीबद्दल प्रेम असेल त्यांनी या मेळाव्यात यावं. पण काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सांगून टाकलं की हा जो काही इव्हेंट आहे हा इव्हेंट मराठी प्रेमींचा इव्हेंट आहे आणि मराठी प्रेमींसाठी त्यांनी शुभेच्छा देखील दिलेल्या. आता अतुल लोंढे हे जे काही म्हणाले की मराठी प्रेमींचा इव्हेंट किंवा त्यांना शुभेच्छा, मराठी प्रेमींना शुभेच्छा, इथेच शरद पवार या मेळाव्यात का हजर राहणार नाहीये हे स्पष्ट होतं.
आज पत्रकारांनी शरद पवार यांना प्रश्न विचारला की तुम्ही या पाच जुलैच्या इव्हेंटला जाणार आहात का? तेव्हा पवार म्हणाले की हो, आमचे आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलंय की आम्ही त्याच्यात सहभागी होणार आहोत. आता मी म्हणजे शरद पवार म्हणतात, स्वतःच म्हणतात की मी अध्यक्षांचा आदेश मानणार आहे आणि त्यामुळे मी त्या इव्हेंटमध्ये जाणार होतो, पण माझे पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत आणि म्हणून मी या इव्हेंटमध्ये जाऊ शकत नाही. आता हे कितपत खरं आहे किंवा पवारांचं यामध्ये राजकारण काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. शरद पवार हे स्वतःला मराठी पुरतं संकुचित करू इच्छित नाहीये आणि हा जो इव्हेंट आहे तो निश्चितच मराठी माणसाच्या विजयाचा इव्हेंट असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. मग अशा इव्हेंटला जर पवार साहेब गेले तर त्यांच्यावर मराठीचा ठपका बसणार आणि असा ठपका लावून घेणं निदान पवारांना तरी मान्य नाहीये आणि म्हणून पवार या इव्हेंट पासून तसं लांब जाऊ इच्छित आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा की पवारांनीच हे स्पष्ट केलं होतं, राज ठाकरे यांच्या सभांना गर्दी होते पण त्यांना मतं मिळत नाही. आता अशी टीका जर पवार करत असतील तर त्यांना ते भय आहेच, कारण त्या इव्हेंटमध्ये पाच तारखेच्या इव्हेंटमध्ये मनसेचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत आणि तिथे हुल्लडबाजी होऊन पवारांच्या विरोधात जर घोषणा दिल्या गेल्या तर काय, हे पवारांनाही समजतंय, कळतंय. अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा हा इव्हेंट आहे आणि हे सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. असं असताना या इव्हेंटमध्ये जो स्पॉटलाइट असणार आहे तो अर्थातच ठाकरे बंधूंवर असणार आहे आणि मग पवार असोत किंवा काँग्रेसचे नेते असोत त्यांना त्या इव्हेंटमध्ये सहभागी झाल्यावर तसं दुय्यम स्थान दिलं जाणार आहे. आणि क्वाईट ऑब्व्हियस आहे, कारण जो कोणी क्राऊड किंवा जो कोणी प्रेक्षक तिथे येणार आहे तो सगळाच्या सगळा प्रेक्षक हा उबाठा सेनेचा कार्यकर्ता किंवा राज ठाकरे यांचा कार्यकर्ता असणार. मग अशा वेळेस अशा इव्हेंटला जाऊन स्वतःला दुर्लक्षित करून घेणं हे पवार मान्य करतील का? तर निश्चितच हे पवार मान्य करणार नाही. कारण पवार जरी आज म्हणत असले की माझे अनेक पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत, तरीही या इव्हेंटमध्ये जर त्यांना सहभागी व्हायचं असतं तर पवारांनी आपले कार्यक्रम निश्चितच मागे ठेवले असते.
जर या इव्हेंटमधून पवारांना खरंच काही राजकीय लाभ होणार असेल तर पवार नक्कीच त्या इव्हेंटमध्ये सहभागी झाले असते. पण इथे ना कोणता राजकीय लाभ होणार, ना इव्हेंटमध्ये योग्य ते स्थान मिळणार, मग झालाच तर तो तोटा होणार आहे. कारण अशा इव्हेंटमध्ये जाणं म्हणजे स्वतः स्वतःवर संकुचितपणाचा ठपका लावून घेणं आहे आणि हे पवारांसारख्या मुरलेल्या राजकारण्याला कळतं. त्यामुळे निवडणुकीतली तडजोड वेगळी आणि अशा इव्हेंटला जाणं हे वेगळं असतं. अशा इव्हेंटला जाऊन पवार त्यांच्यावर टीका ओढून घेणार नाहीत हेही तितकंच खरं आहे. पुढचं राजकारण त्यांना त्या टीकेमुळे कठीण होऊन जाणार हेही पवारांना कळतं. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसने तर अगोदरच स्पष्ट केलंय की जर राज उद्धव एकत्र येत असतील तर आम्ही काही युती आघाडीबद्दल विचार करू. काँग्रेसचंही बरोबर आहे, कारण काँग्रेस हा देश पातळीवरचा पक्ष आहे आणि इथे अशा इव्हेंटला किंवा राज ठाकरे यांच्या बरोबर जाऊन त्यांच्यावरही संकुचितपणाचा ठपका लागू शकतो आणि तो लावून घेणं राहुल गांधी किंवा काँग्रेसला परवडण्यासारखं नाहीये. मुद्दा असा आहे मित्रांनो की शरद पवार म्हणाले पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे आम्ही जाऊ इच्छित नाही, पण ते खरं कारण नाहीये. ते त्याचं खरं कारण काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सांगितलेलं आहे आणि ते कारण आहे, अतुल लोंढे म्हणाले मराठी प्रेमींच्या या इव्हेंटबद्दल शुभेच्छा. हा इव्हेंटच मराठी प्रेमींचा आहे आणि पवार स्वतःला केवळ मराठी प्रेमी असा ठपका लावून घेऊ इच्छित नाहीत. आतापर्यंतच पवारांचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर अशा गोष्टींपासून पवार लांब राहिलेत. निवडणुकीसाठी त्याचा वापर त्यांनी करून घेतलाय हेही नाकारता येत नाही, पण राजकीय जीवनामध्ये अशा इव्हेंटपासून पवार निश्चितच लांब राहिले. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.